ऑपरेशन सिंदूरमध्ये महिला सक्षमीकरणाचं एक नितांत महत्त्वाचं उदाहरण आपण पाहिलं आणि त्यानंतर जगभरातल्या आर्मीमध्ये महिलांचं काय प्रतिनिधित्व आहे याकडे आपलं भारतीय म्हणून लक्ष गेलं. न्यूझीलंडच्या इतिहासामध्ये एक महत्त्वाचं पान जे आहे ते आज लिहिलं गेलेलं आहे. याचं कारण असं आहे, मेजर जनरल रोज किंग या न्यूझीलंडच्या पहिल्या महिला आर्मी चीफ झालेल्या आहेत. त्या पहिल्या महिला चीफ ऑफ आर्मी म्हणून नियुक्त झाल्या आहे. 1991मध्ये आर्मीमध्ये दाखल झालेल्या किंग यांनी 3 दशकांच्या सेवेत अनेक नवीन उपक्रम प्रस्थापित केले. त्या न्यूझीलंड आर्मीतील ब्रिगेडियर पद मिळवणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या. विविध लष्करी धोरणात्मक कामं त्यांनी केलेली आहे. चीफ ऑफ आर्मी या पदापूर्वी त्यांनी डायरेक्टर ऑफ स्ट्रॅटेजिक कमिटमेंट्स आणि डेप्युटी चीफ ऑफ आर्मी अशी महत्त्वाची पदं सांभाळलेली आहे. त्यांची नेमणूक केवळ महिलांसाठी प्रेरणादायक नाही, तर न्यूझीलंडच्या आर्मीला बळकटी देण्यासाठी आणि अर्थातच सर्वसमावेशक भविष्यासाठी त्यांची ही नियुक्ती अतिशय महत्त्वाची आहे. मॅक्स वुमनतर्फे त्यांना सलाम.